नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCची नवीन जाहिरात निघालेली आहे आणि सर्वात अगोदर तुम्हाला मित्रांनो माहिती देत आहे. तर मित्रांनो, अशाच जाहिराती दुसऱ्या निघालेल्या आहेत, तर ते आपण कव्हर केलेले आहेत आणि मित्रांनो काही कव्हर करायचे आहेत, तर त्याचंही मित्रांनो नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याचंही सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. यासाठी पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर वेतन काय आहे यासाठी. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाकडून प्राप्त मागणी पत्राच्या अनुषंगाने भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा यांच्या आस्थापनेवरील सहाय्यक प्रशासन अधिकारी गट ब, तर मित्रांनो गट बचं क्लास 2चं हे पद आहे. या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर यासाठी उपलब्ध पदसंख्या 2 आहे. तर मित्रांनो, जागा 2 असो वा 200, तर आपलं चॅनल कव्हर करत असतं. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच जाहिरातीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, ही जे प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे आणि अराखीव खुल्या मित्रांनो एक जागा आहे आणि एकूण आरक्षित मित्रांनो एक आहे अनुसूचित जमातीचं मित्रांनो. तर अशा एकूण 2 जागा आहेत. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर पहा, अर्ज सादर करावयाचा कालावधी जो आहे दिनांक 7 एप्रिल 2025 आहे आणि लास्ट जो डेट आहे मित्रांनो यासाठी फॉर्म मित्रांनो भरण्याची 28 एप्रिल 2025 असेल. तर येथे भरवायच्या उपरोक्त संवर्ग पदाचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील शासनाच्या मागणी पत्रानुसार आहे. तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. तर येथे खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण, अनाथ आरक्षण सर्व मित्रांनो आरक्षणाबद्दल माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. तर या पदासाठी पहा, वेतन श्रेणी जी दिलेली आहे 41,800, गट बचं मित्रांनो म्हणजेच क्लास 2चं हे पद आहे. तर 41,800 ते रुपये 1,32,300 अधिक नियमानुसार भत्ते असतील. तर पात्रता यासाठी भारतीय नागरिकत्व लागेल. तर वयोमर्यादा पहा, वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक 1 जुलै 2025 असेल. तर किमान वय जे आहे, किमान अ मागास, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 18 वर्ष आहे सर्वांसाठी. तर कमाल वय जे आहे अराखीवसाठी 38 वर्ष, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष असेल. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी दोन्हीसाठी मित्रांनो 43 वर्ष असेल. तर दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्ष आहे. तर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदीष्ट अधिकारी यासाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष असेल. तर महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांना उच्च वयोमर्यादा लागू नाही.
तर शैक्षणिक अर्हता पहा, यासाठी काय लागणार आहे? Possess a degree in arts, science, commerce, law or agriculture of a recognized university or an equivalent qualification and thereafter. मित्रांनो, अनुभवही लागणार आहे तुम्हाला. तर यासाठी अनुभव पहा, possess experience in supervisory capacity in any department of office of the Government of Maharashtra, local body, in industrial or commercial undertaking for not less than 3 years. तर मित्रांनो, तुम्हाला अनुभव या पदासाठी लागेल. तर प्राधान्यशील अर्हता पहा, preference may be given to candidate who possess a post graduate degree of a recognized university or experience in administrative work relating to a large industrial or commercial establishment and in organization and method work. तर मित्रांनो, ही तुम्हाला प्राधान्यशील अर्हता लागेल. शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा कालावधी गणन करण्याचा दिनांक मित्रांनो इथे दिलेला आहे. तर अनुभवाच्या दाव्याबाबतही इथे माहिती दिलेली आहे. तर निवड प्रक्रिया पहा कशी होणार आहे यासाठी. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे तुमची जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जर अर्ज जास्त आले तर तुमची चाळणी परीक्षा होईल आणि मित्रांनो, अर्ज जर कमी आले तर तुमची मुलाखत होईल थेट. आणि मित्रांनो, चाळणी परीक्षा घेण्याचे जर निश्चित झाले तर तुम्हाला संकेतस्थळावर त्याबाबतचा जे आहे मित्रांनो परीक्षेचे माध्यम, अभ्यासक्रम ते प्रसिद्ध करण्यात येईल. तर अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती प्रोफाईल तयार करायची आहे MPSCवरती आणि तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहेत त्यासाठी. तर शुल्क भरायचा पहा, रुपये 719 रुपये आहे अराखीवसाठी आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 449 रुपये फीस असेल. तर चांगल्या मित्रांनो, या शैक्षणिक अर्हतेमध्ये आणि तुमच्याकडे अनुभव असेल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.